धुळ्यामध्ये बनावट पनीर कारखान्यावर धुळे गुन्हे शाखेने धडक कारवाई केली असून यामध्ये 300 किलोपेक्षा जास्तचे बनावट पनीर जप्त करण्यात आले आहे. आगामी सणांच्या पार्श्वभूमीवरच अशा प्रकारची कारवाई झाल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. धुळे गुन्हे शाखेने गोपनीय माहितीच्या आधारे धुळ्यातील मोहाडी हद्दीतील अवधान MIDCमध्ये केमिकल व मिल्क पावडरच्या माध्यमातून बनावट पनीर तयार करणाऱ्या कारखान्यावर छापेमारी करीत सुमारे 300 किलोपेक्षा अधिकचे बनावट पनीर जप्त केले आहे. गुढीपाडवा तसेच रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या कारवाईने सर्वत्र मोठी खळबळ उडाली आहे. आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर दूध व दुग्धजन्य पदार्थ असलेल्या पनीरसह खवा व मावा आदींना मोठी मागणी पाहता बाजारामध्ये बनावट पनीर विक्री होत असल्याची माहिती धुळे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली शनिवारी सकाळच्या सुमारास मोहाडी हद्दीतील अवधान MIDCमध्ये एका कारखान्यात या पथकाने छापेमारी करीत सुमारे 300 किलो पनीरचा साठा जप्त केला आहे. धुळे गुन्हे शाखेने केलेल्या या कारवाईमध्ये संशयित हे फर्टिलायझरसाठी उपयोगी येणाऱ्या केमिकलद्वारे पनीरची निर्मिती करीत असल्याचा संशय आहे. याशिवाय मिल्क पावडरचा उपयोग करून मोठ्या प्रमाणात पनीरची निर्मिती करून त्याची विक्री झाल्याचा संशय आहे. या पथकाने घटनास्थळी अन्न व औषध प्रशासनासह पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना तपासणीसाठी पाचारण केले आहे. अन्न व औषध प्रशासनाकडून घटनास्थळावरून जप्त करण्यात आलेल्या पनीरचे नमुने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात येतील व त्यामध्ये पनीरचे हानिकारक केमिकल्सचे अंश आढळल्यास अहवाल येता संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया केली जाईल, अशी माहिती सूत्रांच्या वतीने देण्यात आली आहे. Bureau report, Express News Marathi, Dhule.
Avdhan MIDC येथे एम ब्लॉक परिसरामध्ये एका पत्र्याच्या शेडमध्ये बनावट पनीर बनवण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. स्पॉटवर जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी मशिनरीज, दूध, त्याच्यानंतर त्यांनी बनावट पनीर बनवण्यासाठी जे मटेरियल आहे त्याच्यात केमिकलचे ड्रम्स, त्याच्यानंतर पावडर वगैरे तिथं मिळून आले. त्याची खात्री करण्यासाठी आम्ही तात्काळ फूड अँड ड्रग्सचे अधिकारी तसेच पशुवैद्यकीय अधिकारी यांना पाचारण केले. फूड अँड ड्रग्सच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्याचे सॅम्पल वगैरे घेतलेले आहेत. लॅबोरेटरीमध्ये चेक केल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल.